नमस्कार, मी Dr samadhan kale, Dr samadhan kale या youtube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा विषय आहे Sinusitis. त्याला मराठीमध्ये नाकामध्ये असलेल्या पोकळ्या म्हणजे त्याला सायनस म्हटले जाते, याच्यावर सूज येणे असे म्हटले जाते. तर नाकाभोवती ज्या पोकळ्या किंवा विवरिका असतात त्याच्या आतील भागामध्ये म्हणजे म्युकस मेम्ब्रेनमध्ये सूज आली तर त्याला Sinusitis झाले असे म्हणतात. सर्दी, फ्लू, जीवाणू, विषाणूचा संसर्ग झाल्यामुळे हा आजार होतो. या पोकळ्या म्हणजे सायनस चेहऱ्याच्या हाडामध्ये असतात. नाकाच्या वर, खाली आणि दोन्ही बाजूला स्थित अशा पोकळ्या असतात. नाकाच्या वर भुवयापाशी, दुसऱ्या गालफाड्याच्या दोन्ही गालफाड्याच्या हाडाच्या वर आणि नाकाच्या आतमध्ये दोन्ही बाजूला अशा या पोकळ्या असतात. या पोकळ्या मस्तकाचे वजन हलके होते आणि आवाज येतो, चांगला आवाज येतो या पोकळ्यामुळे. जर पोकळ्यामध्ये सूज आली किंवा द्रव साठला तर आपल्या आवाजामध्ये बदल होतो. बघा, सर्दी किंवा पडसे झाले, खोकला आला तर या पोकळ्यामध्ये सूज निर्माण होते, त्यामुळे आपल्या आवाजामध्ये बदल होतो. तर त्यावेळेस आपण समजून जायचे की आपल्याला Sinusitis झालेले आहे. तर याची लक्षणे काय आहेत? सतत शिंका येणे, नाक वाहणे, नाकपुड्या चोंदणे, डोके दुखणे, डोके जड येणे, डोके आणि चेहरा जड वाटणे, कपाळ डोके दुखणे, ताप येणे, भूक लागत नाही, दात दुखतात, श्वास घेण्यास त्रास होतो, त्यानंतर आवाज बदलला जातो, तोंडाचा वास येतो, तोंडाला चव येत नाही, भूक लागत नाही, अशक्तपणा असतो. या लक्षणे Sinusitis मध्ये आपल्याला जाणवतात. आता आपण Sinusitis याच्या कारणे बघूया. तर सायनसमध्ये म्हणजे पोकळीमध्ये जर कफ साठला असेल, नाक, घसा, मस्तक यामधील म्युकस मेम्ब्रेनमधून जास्त म्युकस पाझरत असेल तर रक्तामध्ये टॉक्सिक पदार्थ साठल्यामुळे म्युकस मेम्ब्रेनला सूज येते, कार्य बिघडते, त्यामुळे म्युकस जास्त प्रमाणामध्ये तयार होतो. तर त्यामुळे Sinusitisचा त्रास आपल्याला जाणवला जातो. अयोग्य आहार, विरुद्ध पदार्थ असलेली किंवा काही पदार्थाची अलर्जी असेल, काही ड्रिंक किंवा पेय असते त्याची सुद्धा अलर्जी असते, अपचन, वारंवार पित्त होत असेल, गॅसेस पोटामध्ये, बद्धकोष्ठता, पोट साफ होत नसेल तर ह्यामुळे सुद्धा शरीरामध्ये टॉक्सिसिटी वाढली जाते आणि त्यामुळे सुद्धा आपल्याला Sinusitisचा त्रास जाणवू शकतो. तर यावर उपचार आपण बघूया. तर संतुलित आहार विहार पाहिजे, जास्त जेवण करायचं नाही, एक जेवणात भूक राखून जेवण करणं गरजेचं आहे, पचन व्यवस्थित होणे गरजेचे आहे. बद्धकोष्ठता वारंवार होत असेल तर आपल्याला त्याच्यावर उपचार करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर विटॅमिन युक्त सर्व प्रकारचे विटॅमिन आहारामध्ये येणं गरजेचं आहे, त्यामुळे सुद्धा आपल्याला हा त्रास जाणवणार नाही. मीठ जास्त प्रमाणामध्ये खाऊ नये, फळे पालेभाज्या ह्या ताज्या रोज खाण्यात येणं गरजेचं आहे. सुगंधी तेल, अत्तर, बॉडी स्प्रे वगैरे हे जे जर ॲलर्जी होत असेल तर ते आपण टाळणं गरजेचं आहे. योग साधना करा, प्राणायाम करा, त्यामुळे सुद्धा आपल्याला श्वसन संस्थेचे व्यायाम चांगल्या प्रकारे होईल आणि फुफ्फुसाचे ताकद मजबूत होईल आणि आपल्याला हा त्रास होणार नाही. तर ह्यासाठी एक ॲलोपॅथिक ट्रीटमेंट सांगतो, तर ते तुम्हाला शेअर करतो मी. ते जर तुम्ही 5 दिवस घेतलं तर हा त्रास आपल्याला निघून जाईल. तर टॅबलेट लिओफ्लॉक्स 500 mg रोज एक गोळी घ्या. अलिरड डी सकाळ संध्याकाळ जेवणानंतर घ्या. टॅबलेट मेड्रॉल 4 mg सकाळ संध्याकाळ जेवणानंतर घ्या. टॅबलेट झिरोल SP सकाळ संध्याकाळ जेवणानंतर घ्या. टॅबलेट पॅन 20 mg जेवणापूर्वी सकाळ संध्याकाळ घ्या. आणि नाक चोंदत असेल किंवा आपल्याला श्वास घ्यायला त्रास होत असेल तर ऑट्रिविन नॅसल ड्रॉप आपण 2-2 थेंब असं दिवसातून 3-4 वेळा गरजेनुसार आपण नाकामध्ये सोडा. त्यामुळे आपले श्वासोश्वास व्यवस्थित राहील आणि नाकातील सूज कमी झाल्यामुळे आपल्याला सायनसचा त्रास आपला पूर्ण कमी होऊन जाईल. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली, लाईक करा, शेअर्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.